मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. इकडे कला ही ऑफिसमध्ये आलेली असते अद्वैतचा डबा देण्यासाठी. तर अद्वैत हा मधुराला ऑफिसमधून म्हणजेच कामावरून काढून टाकतो. हे सर्व काही प्रकरण हे सर्व काही हे कलाला कळतं. तर कलाला मात्र तिची सर्व कला ही मधुराची सर्व बाजू ऐकून घेते आणि अद्वैतला सांगत असते की मधुराला एक छोटं बाळ आहे 6 महिन्याचा आणि तो आजारी आहे आणि तो आईच्या सहवासात राहिल्याने मूल किती लवकर बरं होतं हे तुला तुझ्याशिवाय कुणालाच माहिती नाही आणि आईच्या सहवासात मूल किती किती लवकर बरं होतं असं म्हणतच ती मधुराची बाजू मांडत असते. तर ती सर्व काही बाजू अद्वैतला कळते आणि अद्वैतलाही कलाचं म्हणणं पटत असतं. तर इकडे सरोज ही अद्वैतला म्हणत असते की मधुराचं डेमिनेशन लेटर तयार आहे का? तर लगेच अद्वैत ते लेटर घेऊन येतो आणि सरोजच्या समोर ते लेटर फाडून टाकतो आणि म्हणू लागतो, मला खरेने समजून सांगितलं त्यामुळे मला त्याची बाजू पटली, त्यामुळे मी मधुराला कामावरून काढून नाही टाकणार. हे ऐकून सरोजच्या तर पायाखालची जमीनच सरकते, कारण हे सर्व काही कलाने अद्वैतला सांगितल्यामुळे आणि अद्वैतने कलाचं ऐकल्यामुळे झालेलं असतं. तर सरोजला मात्र कलाचा खूप राग येत असतो आणि अद्वैतही खरेने मला समजावून सांगितलं त्यामुळे मला मला मधुराची बाजू समजली असं म्हणतच सरोज पुढे बोलत असतो आणि ते लेटर फाडून टाकतो. तर तिथे तर कलाला मात्र ते ऐकून, अद्वैतचे ते निर्णय ऐकून कलाला मात्र खूप बरं वाटत असतं. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.